आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं एकलव्य बहुजन टायगर फोर्स टायगर फोर्स वतीनं कोपरगाव तालुक्यामध्ये तहसील कार्यालय तहसीलदार गट विकास अधिकारी पोलिटेशन टेशन सीओ मुख्य अधिकारी यांना या ठिकाणी आदिवाशांच्या बहुजनांच्या हक्काधिकाराच्या लढाईसाठी आज निवेदन देण्यात आलेलं आहे यामध्ये भरपूर गावातील जे काही ज्या लोकांना राहण्यासाठी जागा आहे परंतु जाणून मधून तिथले काही का सरपंच असेल काही ग्रामसेवक हे हो, जाणून बसून त्यांना आणव आहे परंतु यांना घरकुल होत नाही आशांच्या साठी सुद्धा या ठिकाणी अशा समाज बांधवांच्या साठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की यांचं घरकुल या ठिकाणी होऊन करावं ज्याच्यामध्ये कारवाडी असेल मोरवी भरपूर गाव आहे त्याच्यामध्ये वेळापूर असेल सगळेच गाव आहे नाव घेणं या ठिकाणी योग्य नाही आहे म्हणजे कोळेगाव आहे मोरवीस आहे चाच आहे हांडीवाडी आहे कारवाडी आहे तर यासाठी आम्ही या ठिकाणी आज तहसील कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो होतो यानंतर कोपरगाव तालुक्यामध्ये आज एवढा पंचाळीस पन्नास हजार लोकसंख्येने भिल्ल समाज आदिवासी समाज या ठिकाणी आहे परंतु या ठिकाणी आदिवासींचं आधार आद्यदैवत सुर्दैवत भगवान गुरुवर एकलव्य यांचा या ठिकाणी पुतळा दिसत नाही ही शोकांतिका आहे आज या देशाचे मूळ मालक आम्ही लोक आहोत या देशाचे आम्ही मालक आम्ही आहेत आदिवासी म्हणजे या सृष्टीचा मूळ मालक आहे पण या आदिवासींचा जर ज्या संघर्ष राज्याने ज्या क्रांतिकाराने लढाई केली पण तंत्याबिला असं नागोजी भांगरे असत भगवान बिरसा मुंडा असत भगवान गुरुवरे एकलव्य आहे शबरी माता असत यांचं स्मारक या ठिकाणी पुढं काय दिसत नाही आम्हाला नेमकं राजकारणाला राजकारणाला आम्ही काय चालत नाही का काय व आम्ही मतांचं मतांचं नेमकं राजकारण करता की काय आमचे महापुरुष नको का काय याच्या काळामध्ये भगवान एकलवी यांचा पुतळा स्मारक या कोपरगाव तालुक्यावर जर केलं नाही तर याच्यामध्ये आम्ही पंचाळीस पन्नास हजाराने आदिवासी समाज आहे बहुजन समाज आमच्या सोबत आहे ओबीसी समाज सोबत आहे कारण आम्ही छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहोत आणि जर याच्या आमदाराला देखील इशारा आहे आजी माझा जर प्रश्न पूर्ण केला नाही तर याच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या ठिकाणी संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या मार्फत आम्ही सर्व या ठिकाणी लोकशाही मार्गाने या तहसील कार्यालय समोर सगळं चूल बिल मांडून या ठिकाणी मोठ्या जनसंग मग मग त्या आंदोलनामध्ये गाया बिया म्हशी सगळे पार कुत्रे मांजरं सगळे येतील आणि इथं आम्ही या ठिकाणी थांबू मात्र तुमची जबाबदारी तहसीलची राहणार आहे एवढं या ठिकाणी आज निवेदन देतो जातीच्या जा दाखल्याच्या तहसीलदाराला जातीच्या जा जाती जा संदर्भात रेशन कार्ड अरे गावोगावी काम या तुम्ही अवैध धांद्याकडे तुमचं लक्ष आहे पण या आदिवासांकडे लक्ष नाही यातल्या गरीब बहुजनांकडे लक्ष नाही या ठिकाणी याचा देखील मी निषेध व्यक्त करतो आणि या जर याच्या काळामध्ये आदिवासींसाठी बहुजनसाठी आदिवासी समाजासाठी या ठिकाणी गावोगावी जर कॅम्प लावले नाही जर घरात तुम्ही गावोगावी जा महाराज स्व तुम्हाला तसं हे दिलेलं आहे प्रोव्हिजन आहे पण या ठिकाणी ते कार्यकर्ते या ठिकाणी शासकीय या ठिकाणी पाळत नाही आता कसं पाळत नाही आम्ही तुम्ही तिथे या नाही आम्ही इथं येऊ एवढाच इशारा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे या या निवेदनासाठी शेकडो आदिवासी बांधव या ठिकाणी आज महिला पावसा पाणी न बघता आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला शंभर सीडशे लोक आहे पण आंदोलनाला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आवडता आवडणार नाही गर्दी एवढंच मी ठिकाणी आज वक्तव्य करतो आणि ते जे थांबतो जय एकव्य जय भीम जय महाराष्ट्र